मित्रमंडळी, सोयाबीन पाहून घ्या कशा प्रकारे आता सोयाबीन पाहून घ्या आधी कसं भरलेलं आहे ते. हे बघा, शेंगा पाहून घ्या तुम्ही आणि लागसुद्धा पाहून घ्या, जबरदस्त लाग आहे सोयाबीनला. हे बघा, आणि चांगला भरतसुद्धा आहे शेंगा. थोडं मधात जाऊन दाखवते. इकडे बघा, हे बघा, एकच झाड आहे पण लाग जवळपास चांगला आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे लाग लागलेला आहे. अजून पाहून घ्या, हे बघा. तर मित्रमंडळी, हे जे सोयाबीनवर मी एक टॉनिक मारला आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुम्ही पाहून घ्या, लाग पाहून घ्या कसं आहे ते. या सोयाबीनला खूप चांगल्या प्रकारे लागसुद्धा लागलेला आहे आणि त्याचसोबत शेंगासुद्धा चांगल्या प्रकारे भरलेल्या आहे आणि ठस भरलेल्या आहे. त्यासाठी मी एक चांगल्या प्रकारचं टॉनिक मारला आहे आणि पहिल्यांदाच मी ते टॉनिक मारलेलं आहे. तर मित्रमंडळी, ते टॉनिक म्हणजे हे टॉनिक आहे मित्रमंडळी. हे बघा, सोयाबीनसाठी आहे आणि कापूस वगैरे पराठीसुद्धासाठी चालते. तर हे जे टॉनिक आहे ते म्हणजे जिब्रॅक्स फायटोझाईम. जिब्रॅक्स फायटोझाईम हे नावाचं टॉनिक आहे. मी पहिल्यांदा मारला आहे आणि मित्रमंडळी, याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे. हे बघा, माहिती पाहून घ्या. याची किंमत जवळपास 1150 रुपये आहे आणि याचा डोस तुम्हाला टाकायचा आहे 50 ml प्रति पंपाला, 50-60 कमी जास्त चालते. 3 एकरासाठी तुम्हाला 1.5 लिटर जवळपास पाहिजे, एका लिटरमध्ये होत नाही. तर मित्रमंडळी, अर्ध्यापेक्षा जास्त शेतामध्ये शेंगा चांगल्या प्रकारे भरलेल्या आहे आणि भरण्याची स्टेजसुद्धा सध्या चालूच आहे आणि पाऊससुद्धा चालू आहे. त्यामुळे तुम्ही कुठे कुठे शेंगा पाहू शकता खराब होत आहे. हे जास्त पाणी असल्यामुळे हे होत आहे. तर मित्रमंडळी, ते जे टॉनिक मी तुम्हाला सांगितलं आहे ते टॉनिक तुम्हाला आधीच सांगितलं असतं, पण मला त्याचा रिझल्ट बघायचा होता. तो रिझल्ट भेटल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे मित्रमंडळी. लागसुद्धा चांगला आहे आणि शेंगासुद्धा ठस भरलेल्या दिसून येत आहे आणि त्याचसोबत रोगाचं जे प्रमाण असते ते सुद्धा खूप कमी आहे. म्हणजे या सोयाबीनवर फक्त 3 फवारण्या झालेल्या आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, फक्त सोयाबीनच्या टॉनिकविषयी फक्त 2-3च व्हिडिओ आहे आणि हा शेवटला व्हिडिओ आहे हा टॉनिकविषयी. तर चांगल्या प्रकारे सोयाबीन चांगल्या प्रकारे भरलेलं आहे. आता सोयाबीन फक्त लास्ट स्टेजमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता पानं आता त्याचे पिवळे पडत पडत चाललेले आहे आणि वरच्या शेंगा भरलेला आहे आणि आता खालच्या भरण्यात सुरुवात झालेली आहे. तर हे टॉनिक नक्की लक्षात ठेवा आणि पुढच्या वेळेस तुम्ही याची फवारणी नक्की करू शकता.